नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती डेली सराव या सिरीजचा तेरावा भाग पाहणार आहे, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या वीस प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पुढील भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच सिरीजमधील दोनशे एक्केचाळीसावा प्रश्न आहे. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी टिंबटिंब येथे आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी म्हणजेच M I A Maharashtra Intelligence Academy कोणत्या ठिकाणी आहे? पुणे या ठिकाणी आहे आणि स्थापना आहे ती दोन हजार नऊ साली करण्यात आली होती. ठीक आहे, तर मित्रांनो आपलं उत्तर काय या ठिकाणी? ठिकाण पुणे, पर्याय ए. ठीक आहे, आणि वर्ष विचारलं तर दोन हजार नऊ साली याची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक दोनशे बेचाळीस, भारत देशाचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत? मित्रांनो सध्या भारताचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान, म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. तर मित्रांनो हे कोणत्या राज्यातील आहेत? मध्य प्रदेश या राज्यातील आहेत आणि ते मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री देखील होते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोनशे त्रेचाळीस, शत्रूचे ड्रोन पाडण्यासाठी लेझर शस्त्रे वापरणारा जगातील पहिला देश कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, शत्रूचे ड्रोन आणि इतर हवाई हल्ले परतावून लावण्यासाठी, उद्ध्वस्त करण्यासाठी लेझर आधारित तंत्र वापरणारा पहिला देश बनलेला आहे इस्रायल. पर्याय सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो यांनी आयर्न बीम आयर्न बीम नावाचं एक उपक्रम तयार केलेला आहे, ज्याच्याद्वारे ते काय करतात तर शत्रूची ड्रोन किंवा इतर हवाई हल्ले उद्ध्वस्त करून लावतात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोनशे चव्वेचाळीस, सौर ऊर्जेचा वापर करून विजेची संपूर्ण मागणी पूर्ण करणारा भारतातील पहिला जिल्हा कोणता ठरला? या ठिकाणी पहा, सौर ऊर्जेचा वापर करून विजेची संपूर्ण मागणी, संपूर्ण गरज पूर्ण करणारा पहिला जिल्हा बनला आहे दीव जिल्हा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी असणार आहे. तर मित्रांनो हा दमण आणि दीव या केंद्रशासित प्रदेशाचा एक भाग आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोनशे पंचेचाळीस, पुढीलपैकी योग्य विधाने विचारात घ्या. मँगो मॅन ऑफ इंडिया म्हणून कलीमुल्ला खान यांना ओळखले जाते. बरोबर आहे, mango man of India Kalimulla Khan. आणि मित्रांनो यांनी राजनाथ सिंह यांच्या नावावर राजनाथ आम ही नवीन आंब्याची जात विकसित केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी दोन्ही विधाने काय आहेत? योग्य आहेत, म्हणून पर्याय सी, अ आणि ब हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे सेहेचाळीस, वत्सला हत्ती विषयाची योग्य विधाने ओळखा. विधान अ पहा, वत्सला हत्ती आशियातील सर्वात वयोवृद्ध हत्ती होता. बरोबर आहे मित्रांनो, वत्सला हत्ती हा आशियातील सर्वात वयोवृद्ध हत्ती होता. विधान अ योग्य आहे. विधान ब पहा, आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेशातील पन्ना व्याघ्र प्रकल्पात वयाच्या शंभराव्या वर्षी निधन. या ठिकाणी पहा मित्रांनो, या हत्तीचं निश्चित वय कोणालाही माहीत नव्हतं, तरी देखील म्हटलं जातं की शंभर वर्षाहून अधिक हा हत्ती जगलेला होता आणि काही ठिकाणी संदर्भ दिसतो की एकशे नऊ वर्षे इतकं त्या हत्तीचं आयुर्मान होतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी विधान ब काय आहे, चुकीचं आहे, एकशे नऊ असायला पाहिजे होतं. तरी देखील या ठिकाणी भरपूर ठिकाणी शंभर वर्षापेक्षा अधिक, शंभर वर्षापेक्षा अधिक असा उल्लेख आहे, म्हणून या ठिकाणी हे विधान देखील आपण योग्य मानूया. परीक्षेला जर हा प्रश्न आला तर हे विधान योग्य मानायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आशियाई हत्ती होता आणि आशियाई हत्तीचं सामान्य वय किती असतं तर साठ वर्षे इतकं असतं. साठ वर्षाच्या वर जगलेलं उदाहरण नाही, परंतु वत्सला हत्ती हा त्याचं उदाहरण होता, म्हणून त्यावर प्रश्न नक्की येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी उत्तर काय समजूया, पर्याय सी अ आणि ब दोन्ही बरोबर. काही ठिकाणी एकशे नऊ वर्ष इतकं वय लिहिलं जातं, तर काही ठिकाणी शंभरहून अधिक असं म्हटलं गेलं, त्यामुळे शंभर हे आपण धरून चालूया. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तेचाळीस, पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. बालिकाटन सराव अमेरिका फिलिपाईन्सचा सराव आहे, बरोबर आहे मित्रांनो. बालिकाटन सराव आहे तो अमेरिका आणि फिलिपाईन्समध्ये होतो, फिलिपिन्समध्ये होतो. ठीक आहे. इंद्र सराव भारत आणि रशिया, बरोबर आहे. I N D म्हणजे भारत आणि आर ए म्हणजे रशिया, म्हणजे या ठिकाणी हे देखील बरोबर. तीस चौथं पहा, बोंगो सागर सराव भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये होतो, हे देखील बरोबर. राहिलं काय, वरुण सराव. मित्रांनो वरुण सराव आहे तो भारत आणि फ्रान्समधील नौदल सराव आहे आणि या ठिकाणी काय दिलंय, जर्मनी दिलंय, म्हणजे या ठिकाणी तिसरी जोडी काय अयोग्य आहे, चुकीची आहे. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस, राष्ट्रीय नारळ परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? मित्रांनो ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे याच महिन्यामध्ये राष्ट्रीय नारळ परिषद म्हणजेच नॅशनल कोकोनट कॉन्क्लेव्ह ही गोव्यातील पणजी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणपन्नास, खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधिमंडळ अस्तित्वात आहे? मित्रांनो भारतातील सहा राज्यांमध्ये द्विगृही विधिमंडळ म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषद एकत्र अस्तित्वात आहे. तर मित्रांनो ती सहा राज्य कोणती? आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश. म्हणजे आपलं उत्तर पर्याय डी असणार आहे. ठीक आहे. पर्याय एक मध्ये पहा, गुजरातमध्ये नाही, केरळमध्ये नाही आणि मध्य प्रदेशमध्ये देखील नाही. पर्याय बी मध्ये आसाम, ओडिसा, गुजरात या राज्यांमध्ये नाही आणि पर्याय सी मध्ये त्रिपुरा या राज्यामध्ये नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे पन्नास, महाराष्ट्रातील कोणते शहर टायगर कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणत्या शहरामध्ये आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असायला पाहिजे? टायगर कॅपिटल ऑफ इंडिया असं म्हटलं जातं नागपूरला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए. या ठिकाणी कोणता प्रकल्प आहे, कोणता व्याघ्र प्रकल्प आहे? पेंच टायगर प्रोजेक्ट किंवा पेंच व्याघ्र प्रकल्प.
खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की जी केला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि जी के विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये जी के या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट एक्क्याण्णव डबल झिरो या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल.
प्रश्न क्रमांक दोनशे एक्कावन्न, विभक्तीचा प्रत्यय जोडल्याने खालीलपैकी काय होत नाही? मित्रांनो, विभक्ती प्रत्यय जोडल्यावर काय होतं? शब्दाच्या मूळ रूपामध्ये बदल होतो, त्याला एखादा प्रत्यय जोडला जातो. बरोबर आहे पहिलं विधान. दुसरं विधान, त्या शब्दाचं सामान्य रूप होतं. बरोबर आहे. विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाण्या अगोदर शब्दाच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणतो आपण? सामान्य रूप. म्हणजे हे देखील बरोबर आहे. त्यासोबतच तो शब्द वाक्याशी जोडला जातो. मित्रांनो बरोबर आहे. तो शब्द त्या शब्दाला जो प्रत्यय लागलाय त्या प्रत्ययामुळे तो शब्द पूर्ण वाक्याशी किंवा वाक्यातील इतर शब्दांशी जोडला जातो. म्हणजे तिसरे विधान देखील योग्य आहे. तिन्ही गोष्टी होतात. आणि चौथं पहा, शब्दाच्या जातीत फरक पडतो. मित्रांनो फरक पडतोय का? जो शब्द नाम आहे तो नामच राहतो, फक्त त्याला प्रत्यय लागलेला असतो, त्यामुळे त्या ठिकाणी जातीमध्ये फरक पडत नाही. म्हणून पर्याय चार आहे ते काय आहे? अयोग्य आहे किंवा होत नाही.
प्रश्न क्रमांक दोनशे बावन्न, तुम्ही स्वतःला काय समजता यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? या ठिकाणी पहा, तुम्ही पुरुषवाचक सर्वनाम आहे, स्वतःला आत्मवाचक सर्वनाम आहे आणि काय प्रश्नार्थक किंवा अनिश्चित सर्वनाम आहे. तर या ठिकाणी या वाक्यामध्ये तीन सर्वनाम आहेत आणि अधोरेखित दोन आहेत. कोणते कोणती? तुम्ही आणि स्वतः. तुम्ही हे द्वितीय पुरुषवाचक आणि स्वतः हे आत्मवाचक. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए. तुम्ही काय आहे? पुरुषवाचक आणि स्वतः काय आहे? आत्मवाचक. प्रश्न क्रमांक दोनशे त्रेपन्न, हिरवे हिरवे गार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, गालीचे हे नाम आहे, त्याच्याबद्दल हिरवे हे विशेषण आलेलं आहे. म्हणजे काय दाखवलं जातंय? गालीच्यामध्ये असलेला रंग म्हणजेच गालीच्याचा गुण दाखवला जातोय. म्हणून या ठिकाणी हे काय आहे? गुणवाचक विशेषण आहे. म्हणून पर्याय सी आपलं उत्तर असणार आहे. क्रमवाचक काय असतील? तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमवाचक. आवृत्तीवाचक एक पट, दुप्पट, दहा पट, द्विगुणित, त्रिगुणित या या प्रकारे. ठीक आहे. त्यासोबतच गणनावाचक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा गणनावाचक. प्रश्न क्रमांक दोनशे चोपन्न, धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा, धातूला प्रत्यय लागला की काय बनणार? धातू साधित. नामाला प्रत्यय लागला की नामसाधित. त्या प्रकारे धातूला प्रत्यय लागला की धातू साधित. आणि मित्रांनो, जर तो धातू साधित शब्द अपुरी क्रिया दाखवत असेल, या ठिकाणी आपण काय म्हणतो? कर या धातूचं क्रियापद काय होईल? केले. ठीक आहे. परंतु जर त्याचं धातू साधित झालं, करताना झालं, तर करताना हा शब्द पूर्ण क्रिया दाखवतो का? नाही दाखवत. म्हणजे या ठिकाणी काय झाला? करताना कृदंत झाला, म्हणजेच अपुरी क्रिया दाखवणारा शब्द झाला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, कृदंत. धातूला प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? धातू साधित किंवा कृदंत. प्रश्न क्रमांक दोनशे पंचावन्न, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण वाक्य आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जेथे जातो तेथे, समजा मी मुंबईला गेलो तर जेथे जातो तेथे तू माझा संगाती, मी मुंबईला गेलो तर तू माझ्यासोबत तेथे येणार. म्हणजे या ठिकाणी काय दाखवलं जातंय? स्थळ दाखवलं जातंय, ठिकाण दाखवलं जातंय. म्हणून या ठिकाणी हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्य. म्हणून पर्याय सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोनशे छप्पन्न, मिश्र वाक्य तयार करण्यासाठी कोणती उभयान्वयी अव्यय वापरली जातात? आता या ठिकाणी पहा, जर दोन वाक्य, दोन प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्य बनतं. त्याचप्रकारे जर एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली तर ते काय होणार आहे? मिश्र वाक्य. मग या ठिकाणी पहा <clears throat> मग या ठिकाणी पहा आणि व समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय, अथवा किंवा विकल्पसूचक किंवा विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. परंतु पण न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहेत, हा देखील काय आहे? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. राहिलं काय? कारण यास्तव. मित्रांनो कारण आणि यास्तव हे काय आहेत? कारणदर्शक उभयान्वयी अव्यय. आणि कारणदर्शक उभयान्वयी अव्यय हा कशाचा प्रकार आहे? तर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा. आणि आपण काय पाहिलं? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलेले वाक्य काय असतील? मिश्र वाक्य असतील. म्हणून या ठिकाणी पर्याय सी कारण आणि यास्तव या शब्दांनी जोडलेले वाक्य असतील ते काय असतील? मिश्र वाक्य असतील. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तावन्न, प्रसादला गरम दूध खूप आवडते या वाक्यातील कर्ता ओळखा. आता या ठिकाणी सुरुवातीला काय करायचं? वाक्यातील क्रियापद शोधायचं. क्रियापद काय? आवडते. मग या क्रियापदाला काय करायचं? नारा नारी नारे कोण यानं प्रश्न विचारायचा. म्हणजेच करणारा करणारी करणारे कोण, आवडणारा आवडणारी आवडणारे कोण. या ठिकाणी आवडणारे कोण तर आवडणारे दूध. म्हणजे या ठिकाणी काय झालं? दूध हा वाक्यातील कर्ता झाला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी गरम दूध. गरम हे विशेषण आहे परंतु दूध हा काय आहे? वाक्यातील कर्ता. म्हणून पर्याय सी हे योग्य उत्तर आहे. तर क्रिया कोणावर घडते? आवडण्याची. आवडण्याची क्रिया दूध करतंय आणि कोणावर करते? तर प्रसादवर करते. म्हणून प्रसाद हा कर्म आणि दूध हे क्रि कर्ता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठावन्न, अर्ज हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आलेला आहे? मित्रांनो अर्ज हा शब्द मराठीमध्ये अरबी भाषेतून आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी, अर्ज हा शब्द अरबी भाषेतून आलेला आहे. त्यासोबतच पहा मेहनत, मंजूर, जाहीर, इनाम, खर्च इत्यादी शब्द आहेत ते अरबी भाषेतून आलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणसाठ, संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूशी घडते या ओळीतील अलंकार ओळखा. या ठिकाणी पहा स स स स स स ची पुनरावृत्ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी जर वाक्यातील एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होऊन जर चमत्कृती साधली असेल, नाद साधला असेल तर त्या ठिकाणी काय असणार आहे? अनुप्रास अलंकार असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय बी अनुप्रास. एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन काय झालं तर नाद निर्माण झाला, याला काय म्हणणार? अनुप्रास अलंकार. यमक कधी? चरणाच्या शेवटी अक्षर आहेत ती पुन्हा पुन्हा येणं किंवा त्याच उच्चाराचे अक्षर पुन्हा पुन्हा येणं. उपमा, उपमेय आणि उपमान यांच्यातील समानता दाखवण्यासाठी परीसारखा सम या शब्दांचा वापर झाला तर उपमा अलंकार. आणि उत्प्रेक्षा, उपमेय हे उपमानच आहे हे दाखवण्यासाठी जणू गमे वाटे भासे या शब्दांचा वापर झाला तर उत्प्रेक्षा अलंकार. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक दोनशे साठ, पुढीलपैकी कोणता शब्द सामासिक आहे? मित्रांनो, सामासिक शब्द म्हणजे काय असतं? तर दोन शब्द एकत्र येतात आणि त्यांच्यामधील जो प्रत्यय आहे तो लोप पावतो किंवा त्यांच्यामधील जो शब्द आहे तो लोप पावतो, त्याला काय म्हणायचं? सामासिक शब्द. उदाहरणार्थ राष्ट्रगीत. राष्ट्रगीतचा विग्रह काय असतो? राष्ट्रासाठी गीत किंवा राष्ट्रगीत. परंतु एकत्र लिहिताना काय होतं? त्यातील विभक्ती आणि शब्दयोगी अव्यय निघून जातात, म्हणजे काय होतं? तर सामासिक शब्द तयार होतो. म्हणून पर्याय बी हा काय आहे? सामासिक शब्द. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पोलीस भरतीसाठीचे महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं आणि स्पष्टीकरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.